चाफळ विभागातील खालची केळोली, तालुका पाटण येथे एका घराला अचानकपणे लागलेल्या आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना शनिवारी सकाळी अकरा वाजता घडली. दरम्यान ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करीत आग विझवल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, चाफळ विभागातील खालची केळोली येथील विलास नागू मोरे व कुटुंबीय शनिवारी सकाळी घर बंद करून शेतात गेले होते. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मोरे यांच्या घरातून धुराचे लोट घराबाहेर येत असल्याने ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. युवकांनी बंद घर उघडून घरामध्ये प्रवेश करीत घरातील सिलेंडर टाकीसह सर्व साहित्य बाहेर काढले व आग आटोक्यात आणली. त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. या आगीत मोरे यांचे घरातील भांडी, कपडे व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. तसेच घराच्या तुळई आगीत जळाल्याने मोरे यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेचा तात्काळ पंचनामा करून संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आगीचे नेमके कारण काय समजू शकलेले नाही. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा.